नमस्कार. आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट बाजरीचा डोसा कसा करायचा त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी 1.5 कप बाजरीचं पीठ, 1/4 कप रवा, बारीक रवा घेतला आहे आणि पोह्याच्या चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ आणि दही असं मिक्स करून घेऊयात. आता इथं पाणी ॲड करून पातळ असं बॅटर तयार करून घेऊयात. या प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची, पातळ. हे थोडं 5 मिनटं झाकून ठेवू, तोपर्यंत व्हेजिटेबल्स कट करून घेऊयात. कोथिंबीर, कांदा, गाजर आणि 2 हिरव्या मिरच्या. गाजर एकच घेतला आहे, कांदा देखील एकच घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. छान एकत्र करून घ्यायचं मस्त. एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे. आता तेल लावून घेऊत आणि तयार बॅटर यावर घालू. पातळ घालायची याची लेअर, म्हणजे खरपूस असा भाजून तयार होतो. हे भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. मीडियम हीटवर छान भाजून तयार होतो. 2 ते 3 मिनिटानंतर
मला ते
त्याचा कलर चेंज झाला की हे पलटायचं.
म्हणजे गरीब आहेत म्हणून किंवा हे.
आल्हाद असं पलटून पलटता येतं. वाव, मस्त. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. त्यासोबत कोथिंबीरीची चटणी केली आहे. धन्यवाद.